नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. ज्या घरी लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही कामे होतात त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. तर त्यामुळे लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण केलेल्या सेवेचे, लक्ष्मीपूजनचे संपूर्ण फळ मिळण्यासाठी सकाळपासून तुम्हाला संध्याकाळपर्यंत काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते, त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, कारण या दिवशी अमावस्यासुद्धा असते. तर बघा, 21 ऑक्टोबर मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मी कुबेर पूजन आपण ज्या दिवशी करणार आहोत त्या आणि त्या दिवाळीच्या 4-5 दिवसामधील सर्वात महत्त्वाचा हा दिवस असतो. लक्ष्मीपूजन हे आपण संध्याकाळी करत असतो आणि पूजा मांडणी मुहूर्ताच्या अगोदर केली तर चालेल. मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटापासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटापर्यंत म्हणजे प्रदोष काळामध्ये ही लक्ष्मीपूजन करावे. तसेच रात्री 7 वाजून 43 मिनिटापासून ते रात्री 9 वाजून 9:15पर्यंत लाभ आहे. रात्री 10 वाजून 50 मिनिटापासून ते उत्तर रात्री 1 वाजून 56 मिनिटापर्यंत शुभ योग आणि अमृत योग आहे. या काळामध्ये, या शुभ मुहूर्तामध्ये माता लक्ष्मीचे वहीचे पूजन तुम्ही करू शकता. तर तुमच्या लक्षात आलं असेल, जवळपास 3 शुभ मुहूर्त दिले आहेत. त्यामुळे शुभ मुहूर्त, लाभ आणि अमृत मुहूर्त या 3 मुहूर्ताचा समावेश त्यांच्या एखाद्या मुहूर्ताची वेळ तुम्हाला पाळायला जमणार नसेल तर या 2 मुहूर्तापैकी कोणताही एक मुहूर्त तुम्ही साधू शकता. त्यावेळेस देवी लक्ष्मीसह कुबेराचे देखील पूजन करून घ्या. या दिवशी धनाची देवता लक्ष्मी हिच्या पूजेला खूप फार महत्त्व आहे. तसेच बघा, या दिवशी तुम्हाला चूक अजिबात करायची नाही आहे. खरं सांगते, जवळपास 99% महिला ही चुकी करत असतात. त्यामुळे या दिवशी आपण जे काही लक्ष्मीपूजन करत असतो, जी काही सेवा केलेली असते त्यांना काही उपयोग होत नाही. तर कुठलीही चूक या दिवशी कोणतीही चूक करायची नाही. आपण जी पूजा केलेली आहे, जी काही सेवा केलेली आहे त्याचा काही उपयोग होणार नाही. तर कुठली ती चूक आहे तुम्हाला सांगते, तर तुम्हाला सुद्धा कळेल की तुम्ही किती मोठी चूक केली, कोणती ती चूक आहे. पण लक्ष्मीपूजनाला ही चूक अजिबात करू नका. बघा, लक्ष्मीपूजनाला खरंच तर खूप लक्ष्मीपूजनाचं खूप खूप महत्त्व आहे. सर्वात पहिले म्हणजे तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या आधीच घराची स्वच्छता करायची आहे. मला आता एवढेच सांगायचे आहे की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अमावस्यासुद्धा आहे. धूळ कचरा आपल्या घरामध्ये असणार नाही, जाळी जळमट असणार नाही, याची काळजी तुम्ही नक्की घ्यावी. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण लवकरच उठणार आहोत, त्याच्या आधी या दिवशी आपल्याला उटणं लावून, पंचगव्य लावून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजा हा स्वच्छ पुसून त्याच्यावरती हा उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. पहाटे छान दरवाजा स्वच्छ पहाटे पहाटे तेल टाकून दिवा लावायचा आहे. दिवा नक्की लावा. त्यानंतर मुख्य दरवाजावर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढा. हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे.
उंबरठ्यावर कुंकवाने स्वास्तिक काढून हळदी कुंकू अक्षता अर्पण करायची. त्यानंतर दारात रांगोळी काढायची आहे. रांगोळीला खूप महत्त्व आहे. रांगोळीमुळे नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येत नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीला पाणी अर्पण करून नंतर हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. तुळशीजवळ पण तुम्हाला छान पहाटे छान दिवा लावायचा आहे. यानंतर आपल्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तांब्याच्या पात्रामध्ये बघा हळदी कुंकू अक्षता टाका, एक फूल टाका, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. कारण सूर्यदेवतेचे सुद्धा पूजन झाले पाहिजे. बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश देणाऱ्या आहेत हे लक्षात ठेवा. प्रत्येक सणाला सूर्याला अर्घ्य दिले गेलेच पाहिजे. यानंतर आपल्याला घराची फरशी पुसण्यासाठी पाण्यात खडा, मीठ, गोमूत्र, लिंबू, त्यानंतर फिनेल वगैरे याऐवजी आपल्याला गोमूत्र, गंगाजल, खडा, मीठ, लिंबू यात उपलब्ध असतील तर गोष्टी टाकून तुम्हाला घराची फरशी स्वच्छ पुसायची आहे. फिनेल वगैरे नको. आजच्या दिवसासाठी तुम्ही या फिनेल वगैरे टाकू नका. या दिवशी घराची पहिले तुम्ही स्वच्छता करा. या गोष्टीमुळे खरंच घराच्या कानाकोपऱ्यातील जी काही नकारात्मकता, वाईट लहरी असतील तर त्या पुसल्या जातील, निघून जातील. तर या गोष्टी आपल्याला आवर्जून करायचा आहे. यानंतर देवाला आंघोळ घालायची आहे. स्वच्छ घरात दिवसभर धूप दीप सुवासिकता कशी राहील याची तुम्हाला नक्की काळजी घ्यायची आहे. तुम्हाला अगरबत्ती लावा, तुम्ही अगरबत्ती लावा, धूप लावा, भीमसेनी कापूर लावा, पण घरामध्ये स्वच्छ वातावरण कसे राहील, अगदी म्हणजे अगदी एखाद्याने म्हटले पाहिजे की घरात किती प्रसन्न वाटत आहे, या पद्धतीने आपण केलं पाहिजे. यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे या शुभ दिवशी देवाचे स्तोत्र मंत्र लावून द्या. मोबाईलवर दिवसभर बघा. लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्ही श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र, रमरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू नामावली, गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, <clears throat> Kuber Gayatri मंत्र या मंत्र स्तोत्राचे कंटिन्यू तुम्ही रोज तुमच्या घरामध्ये लावा. तसेच मुख्य दरवाजावरती झेंडूची फुलं आणि आंब्याचे पानाचे तोरण लावायचं आहे. कवड्याचे तोरण पण आपण लावू शकता. जर तोरण जुने असेल तर स्वच्छ तुम्ही धुवून घ्या, नंतर लावा. तसेच मुख्य दरवाजावरती गाड्या आपल्या टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील सुरू करायच्या आहेत तर सर्वात आधी त्या चार चाकावर किंवा पाणी टाकायचं आहे. हळदी कुंकू फुल अक्षता अर्पण करायचे आहे. गाडीला ओवाळायचं आहे. त्यानंतर तुळशीजवळ तुम्हाला रांगोळी देखील काढायची आहे. घराच्या बाहेर आपण रांगोळी काढायची आहे. दिवा अगरबत्ती लावायची आहे. यानंतर गॅसची शेगडी, त्यानंतर पाण्याचा हांड्याजवळ आपल्याला उत्तर भिंत यावर तुम्हाला हळदी कुंकू स्वस्तिक पण परिपूर्ण काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये 4 टिपके बाजूला रेषा द्यायचा आहे. स्वस्तिक पूर्ण काढायचं आहे आणि यासोबतच घरात सगळीकडे गंगाजल गोमूत्र शिंपडायचं आहे. तसेच या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी अमावस्या असते तर अमावस्याला सुद्धा आपल्याला काय काय उपाय करायचे आहेत तर ते उपाय आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत. तसेच बघा, जर या दिवशी कोणी सवाष्ण महिला आली किंवा एखाद्या सवाष्ण महिला मैत्रीण वगैरे कोणी आली असेल तर तिची ओटी नक्की भरा, कारण लक्ष्मीपूजनच्या दिवशी सवाष्ण स्त्री ही माता लक्ष्मीचे रूप एक रूप मानली गेलेली आहे. त्यामुळे एखाद्या स्त्रीची ओटी तुम्ही नक्की भरावी. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी हवन करा. हे हवन हे अगदी एका झाडाच्या 4-5 काड्या घ्या, धूप टाका, शेणाच्या गौरीचे पाकिटाचे देव पाकिट हे सामान करा, मिळते तिथे आणा. त्यानंतर तुम्हाला हवन करायचं आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ म्हणा, लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणा, नवार्ण मंत्र म्हणा. अगदी हवन म्हणजे फार मोठे असे काही नाही, किंवा छोट्या पणतीमध्ये तुम्ही कापूर वगैरे घेऊन लवंग टाकून तसे सुद्धा छोटे हवन करू शकता, पण समिधाने हवन करा, त्याला जास्त महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचं म्हणजे कटकट करू नका, घरामध्ये शांतता ठेवा, भांडण होणार नाही याची काळजी नक्की घ्या. बघा घर अगदी टकाटक, पण त्यात घरामध्ये वाद नको, ते जाता येता अपशब्द बोलले जातात ते नको, मग त्या पूजेच्या सेवेचा काय उपयोग होईल सांगा मला. एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे घरात सर्वांनी त्या गोष्टीची काळजी नक्की घ्यावी. यानंतर बघा अमावस्या आहे, त्यामुळे अमावस्येला वेळेला या दिवशी ज्या मावशी येतात मागायला त्या दिवशी ताट द्यायचा असते. अमावस्येला कोणाला तरी दान नक्की करा. 1 रुपयाचं दान, अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा लक्ष्मीपूजनच्या दिवशी संध्याकाळी नक्की दान करा. यामुळे पितृदोष आपल्या डोक्यावरील निघून जातो. आणि यानंतर या दिवशी आपल्याला घरामध्ये सात्विक जेवणच पाहिजे. बघा बऱ्याच ठिकाणी लक्ष्मीपूजनच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, पण काही घरामध्ये मांसाहार केला जातो. हे अतिशयपणे चुकीचे आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीचे पान या दिवशी तोडू नका, आधीच्या दिवशीच तोडून ठेवा, कारण या दिवशी पूजनामध्ये तुळससुद्धा लागते. तर आधीच्या दिवशी ती तुम्हाला तुळशीचं पान स्वच्छ तोडून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तसेच अमावस्या म्हणजे लक्ष्मीपूजनाला पैसे कोणाला उधार मागू नये, देऊ नका. आणि देवाणघेवाण किंवा तुम्ही उसने घेत असाल तर चालेल, तुम्ही किंवा विकत वस्तू घेत असाल तर चालेल, पण पैसे उधार दे मला लागतात 1000 5000 असे अजिबात करू नका किंवा कोणाला देऊ पण नका. याचा वाईट
स्टार्टिंगला बोलली तर होती की खूप महिला करतात. मी तुम्हाला सुरुवातीलाच बोलली होती की खूप महिला ही चूक करतात, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस झाडू मारू नका.
पण संध्याकाळी आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत. संध्याकाळी ही माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, आपल्याला लक्ष्मीला बोलवायचं आहे. घाण झाली असेल तरी ती हाताने थोडीशी भरून घ्या, चालेल, झाडू मारू नका. संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्हाला झाडू मारायचा
नाही, संध्याकाळी ते करायचं नाही, ते सकाळी 12च्या आत करून टाका आणि किंवा सूर्य अस्ताच्या अगोदर करा. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला झाडू मारायचा नाही.
दुसऱ्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजन झाल्यानंतर सकाळी सकाळी वाटले तर सकाळी 6ला 7ला उठून हा झाडू मारा, पण संध्याकाळी लक्ष्मीपूजनच्या दिवशी अजिबात झाडू मारू नका. लक्ष्मीपूजनच्या दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला एक झाडूचा उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे याचा व्हिडिओ लवकरच येईल आपल्या चॅनलवरती. पण मी सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा. सांगितल्याप्रमाणे गोष्टी लक्ष्मीपूजनच्या दिवशी नक्की करा. ज्या ज्या नाही करायच्या आहेत त्या कटाक्षाने पाळा, जेणेकरून माता लक्ष्मीचे आगमन होईल. केलेल्या सेवेचे लक्ष्मीपूजनाचे तुम्हाला फायदे होतील, संपूर्ण फल मिळेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, ती मी पोहोचवली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.